नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 24 पदार्थ वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अ प्रश्न, पाहुण्यांसाठी चटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडी साखर आहे. उत्तर, सरबत बनवताना खडी साखर लवकर विरघळणार नाही, म्हणून खडी साखर कुटली असता तिची पूड होईल, म्हणजेच बारीक कण होतील आणि हे कण पाण्यात लगेच विरघळतील व पाहुण्यांसाठी चटकन सरबत करता येईल. हा प्रश्न, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, उपलब्ध असलेल्या खडे मिठाला कुटल्यावर त्याचे पुडीमध्ये रूपांतर होईल, त्याचे बारीक बारीक कण होतील. ही खडे मिठाची पावडर मक्याच्या कणसावर लावता येईल. प्रश्न 2, जरा डोके चालवा. अ, कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर, कापराच्या वड्यांचे सतत वायुरूपातील लहान कणात रूपांतर होत असते. त्यांचे हे लहान लहान कण हवेत मिसळल्याने ज्या ठिकाणी कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्या भागात कापराचा वास येतो, म्हणून कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो. हा प्रश्न, सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर, मोटारगाडीतील पेट्रोल किंवा डिझेलच्या ज्वलनातून कार्य करण्याची क्षमता म्हणजेच वाहन चालवण्यासाठी ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक मोटारगाडी चालवण्यासाठी इंधनाची गरज असते. जर एकाच वेळी प्रत्येकाने जर वेगवेगळ्या मोटार गाड्या वापरल्या तर तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते आणि जर सर्व प्रवास करणाऱ्या लोकांनी जर एका सार्वजनिक वाहनाचा वापर केला तर त्या एकाच वाहनासाठी इंधन संपेल, इतर मोटार गाड्यांचे खर्च होणारे इंधन बचत होईल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ प्रश्न, डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर, डांबर गोळीचे सतत वायुरूपातील लहान लहान कणात रूपांतर होत असते. कपड्यांमध्ये ठेवलेल्या गोळ्यांचे लहान लहान कण कपड्यांवर बसल्यामुळे त्यांना डांबर गोळीचा वास येतो. प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये आ प्रश्न, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी हे स्थायू, द्रव आणि वायू अशा 3 अवस्थांमध्ये आढळते. प्रश्न 3 मधला ई प्रश्न, पदार्थाची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? पदार्थाची स्थायू, द्रव आणि वायू ही अवस्था त्यांच्यातील कणांच्या मांडणीवरून ठरते. ई प्रश्न, ऊर्जा कशाला म्हणतात? कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.